एका सराईत गुन्हेगारास दोन गावठी पिस्टल आणि एक जिवंत काडतुसासह ठाणे गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाने कल्याणमधून अटक केली आहे. सचिन गोपी उर्फ गोकुळ शिंदे असे याचे नाव असून खंडणी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने सचिन गोपीला कल्याण पश्चिमेतील बंदरपाडा परिसरातून अटक करून त्याच्याकडून बेकायदेशीर विनापरवाना असलेले दोन गावठी बनावटीचे पिस्टल आणि एक जिवंत काडतूस असा 1 लाखांचा मुद्देमाल जप्त करून त्याच्या विरोधात खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तसेच सचिन गोपीला 30 जूनपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील